फॉर्मूले के बारे में अब तक चर्चा नहीं हुई.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे की काल
सर, मणिपुर की स्थिति को लेकर जेपी नड्डा, सर, मणिपुर की स्थिति को लेकर जेपी नड्डा ने।
हयात हॉटेलमधली बैठक पार पडल्यानंतर तुम्ही, जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात यांनी एकाच गाडीतून प्रवास केला.
हो, जातो ना आम्ही.
त्या गाडीचं स्टेअरिंग जयंत पाटलांच्या हाती होतं, असं मानावं का की
आमची महाविकास आघाडी ही एकत्रच प्रवास करते गेला 3 वर्षापासून. आपण पाहिला 3-4 वर्षापासून महाविकास आघाडी ही स्वबळावर सत्तेवर येते आणि जे गाडीत बसले होते त्यातला प्रत्येकजण निष्णात ड्रायव्हर आहे, सारथी आहे, सारथी आहे. आता त्या गाडीमध्ये अजून कोणी बसणार आहे का ते आता उद्या कळेल तुम्हाला.
नाही, राऊत साहेब, हे सूचक आहे का की जयंत पाटलांच्या हाती स्टेअरिंग होतं?
हे सूचक कसं आहे, ते उत्तम ड्रायव्हर आहेत, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, हा माझा अनुभव आहे. आणि काही लोकांना ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन असतं. अनेक लोक नेते आहेत ते स्वतः ड्रायव्हिंग करतात.
नाही, पण राऊत साहेब, जर जयंत पाटील हे उत्तम वाहन चालवत असतील तर ते उत्तम राज्यही चालवू शकतात का?
का नाही चालवू शकणार ते राज्य उत्तम? महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये एकापेक्षा एक उत्तम. उद्धव ठाकरे यांना सरकार चालवायचा अनुभव नव्हता, त्यांच्या इतकं उत्तम सरकार कोणीच चालवलं नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करू म्हणून.